जागा घे. तुम्ही सगळे तेवढं प्रेम दाखवायला माहित नव्हतं ना. करायचं सुरू? ठीक आहे. आजच्या पत्रकार परिषदेचं प्रमुख कारण, सुरुवातीलाच मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या महाराष्ट्र सरकारचं मनापासून अभिनंदन करेन की एक फार महत्त्वाची आणि मोठी कारवाई त्यांनी अक्कलकुवा नंदुरबारमध्ये दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक केलेली आहे. एक मदरसा आहे, जामिया इस्लामिया इशातुल उलूम इन्स्टिट्यूट, अक्कलकुवा, नंदुरबार. आता हे पूर्ण तर पूर्ण नाव एकाच मदरसाचं आहे, तर तुम्हाला वाटेल चार पाच आहेत. आता हे हा जो काय मदरसा आहे तो मदरसामध्ये एक फार मोठी कारवाई झाली. त्याच्यामध्ये यमनचा नागरिक सापडला, यमनचा एक शिक्षक सापडला आणि ही मदरसा बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे. आता त्याच्यामध्ये पोलिसांनी फार मोठी कारवाई केली. त्याचे कलम आणि त्याच्या एफ आय आरची कॉपी पण माझ्या हातात आहे. आणि ह्या पद्धतीची कारवाई झाल्यानंतर त्याच्या मदरसा चालवणारे जे काही बाप, मुलगा, कुटुंबीय सगळ्या लोकांना एक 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 पद्धतीने अटक होते आहे. मुलगा फरार आहे, त्यालाही पकडण्याचं काम आमचे पोलीस खातं करत आहे. त्या मदरसाचे फोटो मी मुद्दामून तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेले आहेत. आता हे सगळं जे काय आहे हे सगळं बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे. हा एक फोटो आहे, हे असे त्याचे फोटो आहेत, त्याचे तुम्हाला मी काही वेळानंतर देतो, तुम्ही बघू शकता.
ही कारवाई तर ह्या मदरसावर सुरू आहे. त्या संदर्भात <clears throat> विविध पद्धतीने पोलिसांना एक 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 पद्धतीने माहिती भेटते आहे, ज्याच्यामुळे राष्ट्रविरोधी काही ॲक्टिव्हिटीज ह्या मदरसामध्ये सुरू होत्या त्या बाबतीची चौकशी, सखोल चौकशी आता आमचं पोलीस खातं आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. एका बाजूला ह्या मदरशामध्ये ॲक्टिव्हिटी सगळ्या बेकायदेशीर सुरू होत्या. एक घटना अशीही माझ्या कानावर आली आहे, हे बाहेर जरा शांत व्हायला सांगा जरा. ह्याबद्दल एक अशी माहिती माझ्याकडे आली होती. आता सर्व धर्म समभावचे टेप रेकॉर्डर चालवणारे आमचे काही लोक आहेत, तर अगर खरंच सर्व धर्म समभाव आहे तर मग काही वर्ष अगोदर एक हिंदू शिक्षक या मदरसामध्ये जायचा प्रयत्न करतो आणि तो आतमध्ये शिरायला आला, म्हणजे आतमध्ये आला म्हणून त्याला चाकूनी भोसकलं जातं, त्याच्यावर हल्ला केला जातो. मुद्दा माझ्या ह्या निमित्ताने आहे, ज्याबद्दल मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आज सकाळी पत्रही लिहिलेलं आहे, त्या पत्राची कॉपी मी तुम्हाला लोकांकडे देतो. या मदरसाच्या निमित्ताने जिथे आज यमनचा नागरिक सापडलेला आहे, यमनचा एक अतिरेकी विचाराचा नागरिक सापडलेला आहे, तसंच विशालगडवर पण तुम्ही काही महिन्या अगोदर तुम्ही ऐकलं होतं की तिथेही अतिरेकी काही वेळी राहून गेलेले तिकडच्या मदरसामध्ये. याकूब मेमन त्या पद्धतीचा जो अतिरेकी होता, ज्यांनी देश विरोधात अतिरेक्या कारवाई केलेला, तोही तिकडच्या एका मदरसामध्ये सापडला होता. म्हणून ह्या नंदुरबारमध्ये असलेल्या मदरसाच्या निमित्ताने मला राज्यामध्ये असलेल्या मदरसांवर प्रश्न उपस्थित करायचा आहे की हे नेमक्या शिक्षण संस्था आहेत की अतिरेकी घडवणारे अड्डे आहेत. तालिबानला जे काही आपण तालिबान जे काही मोठं झालं ते मोठे करणारे ह्या मदरसांमध्ये तर जन्माला येत नाहीत ना, हा प्रश्न मला ह्या निमित्ताने उपस्थित करायचा आहे. म्हणून मी सरकारकडून पण पाठपुरावा ह्याही निमित्ताने करणार आहे, ह्या ह्या मदरसाच्या निमित्ताने ते नेमकं ह्या मदरसांमध्ये काय होतं ह्याची पण आता चौकशी करण्याचा पाठपुरावा मी स्वतः सरकारकडे करणार आहे की नेमकं हे शिक्षण देण्यासाठी आहेत की अतिरेक्यांना दूध पाजण्यासाठी आहेत, मोठं करण्यासाठी आहेत.
हे मदरसा म्हणजे अतिरेक्यांचे अड्डे तर झाले नाहीत ना, की त्याच्यामध्ये अतिरेक्यांना मोठं केलं जातं, त्यांना खतपाणी टाकली जाते आणि देश विरोधांना विरोधी ताकदांना ह्या निमित्ताने देशाच्या विरुद्ध वापरण्यासाठी हे मदरसांचा वापर केला जातो. म्हणून राज्य सरकारकडून राज्यामध्ये असलेल्या सगळ्याच मदरसांची सखोल चौकशी व्हावी, सर्च ऑपरेशन आतमध्ये घ्या करण्यात यावं, प्रत्येक मदरसामध्ये आतमध्ये काय चाललंय, मुलांच्या शिक्षणाच्या नावाने सुरू केलेले हे मदरसे ह्याच्यामध्ये अगर अतिरेक्यांना पोचण्याचं काम होत असेल तर असे मदरसे आम्हाला हवेत कशाला? ज्याच्या विरोधात आता यमनचा नागरिक तिथे सापडणं म्हणजे हे केवढा मोठा धोका आहे. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आपण भूमिका घ्यावी असं पत्र मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना लिहिलेलं आहे. हे असे अतिरेक्यांचे अड्डे अगर हे मदरसांमध्ये अगर चालत असतील तर हे मदरसे बंद करावेत, ह्यासाठी पण मी स्वतः पाठपुरावा करणार आहे, जेणेकरून भविष्यामध्ये अशा पद्धतीचे अतिरेकी मदरशांमध्ये येऊन तिथे राहता कामा नये आणि तिथे आमच्या देशामध्ये कुठल्या अतिरेकी अगर घटना यांना घडवायच्या असतील ते घडवता कामा नये. यासाठी हे सगळे मदरसे ची सखोल चौकशी व्हावी, त्यांची तपासणी व्हावी, आतमध्ये कोण राहतंय, कोण शिकवतंय, कुठले त्यांच्यामध्ये हत्यारे ठेवली आहेत का, या सगळ्याची चौकशी करण्यासाठी मी पत्र आदरणीय देवेंद्र फडणवीसजींना लिहिलेलं आहे. आझमगडमध्ये एक संचालित फर्जी मदरसावर मोठी ऍक्शन झालेली आहे. ईओडब्ल्यू ने अकरा मदरशांवर केस दर्ज केलेली आहे आझमगड युपीमध्ये. हे सगळ्यांमध्ये यांची हीच नाटकं चालतात मदरसाच्या नावाने. लहान मुलांच्या शिक्षणासाठी हे मदरसे उघडायचे आणि ही सगळी नाटकं त्या मदरशांमध्ये सुरू ठेवायची. मग कशाला पाहिजे ही मदरसे आम्हाला इकडे? मग ह्या या संबंधित इथे नंदुरबारमध्ये अक्कलकुवामध्ये असलेल्या मदरशांकडे मध्ये त्या मदरशामध्ये ईडी ईओडब्ल्यू सगळंच लावा, अशी टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टी होणार आहे. पण बाकीचे पण जे मदरसे महाराष्ट्रामध्ये जे सुरू आहेत ना, त्याच्यामध्ये त्याची सगळ्यांमध्ये सर्च ऑपरेशन झाली पाहिजे. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी लक्ष सरकार म्हणून आम्ही लक्ष घालणार आहोत, अशा पद्धतीचा पाठपुरावा मी सरकारकडे करणार आहे. बोला.
सर, असे एकूण
दुसरं एक तुम्हाला सांगतो, एक छोटासा विषय उल्लेख करतो आणि मग तुमचे प्रश्न घेतो आणि मग हे पण बोलतो.
मराठी होऊ द्या.
मदरसांमध्ये आपल्याला <clears throat> आपल्या देशामध्ये संविधानाप्रमाणे आणि जो काय कायदा आहे त्याप्रमाणे आपल्या अन्य विद्यार्थ्यांना शनिवार रविवारची सुट्टी असते. ह्या मदरसांमध्ये शुक्रवारी सुट्टी जाहीर केली जाते आणि शुक्रवारी सुट्टी ते लोक फॉलो करतात. म्हणजे देशाच्या शिक्षण प्रक्रियेला वेगळा नियम आणि ह्या मदरसांमध्ये वेगळा नियम, ज्याच्याबद्दल कोर्टामध्ये पण लोक गेलेले आहेत. म्हणजे आमच्या देशामध्ये काय शरिया कानून लागू झाला आहे का? अन्य विद्यार्थ्यांना अगर शनिवार रविवारी सुट्टी असेल, रविवार सुट्टी असेल तर ह्यांना शुक्रवारी सुट्टी देण्याचा अधिकार काय? ह्या बाबतीमध्ये पण चौकशी होणार. बोला.
सर, राज्यात असे एकूण किती मदरसे आहेत ज्याच्यावर खरं तर?
नाही, सगळ्यांची चौकशी होणार. सगळ्यांची चौकशी करण्याची साठी मी पाठपुरावा करणार आहे की ह्या मदरसांमध्ये किती मदरसे आहेत. हे मदरसांवरच प्रश्नचिन्ह आहे की मदरसे आहेत की तालिबानचे अड्डे आहेत, अतिरेकी अड्डे आहेत, याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याबद्दल पाठपुरावा मी करणार.
मदरशांच्या अनुबा अनुदानाबाबत सुद्धा सातत्याने प्रश्न उपस्थित केले जातात. या संदर्भात सुद्धा तुम्ही काय पाठपुरावा करणार आहात?
आता त्याची सगळ्यांची चौकशी व्हावी माझं म्हणणं आहे. आपण अनुदान कशाला देतो की बाबा तिथे काहीतरी चार मुलं शिकली पाहिजे अशासाठी अनुदान असतो, पण तिथे अगर त्याच्यामध्ये कसाब घडवणार असतील, हा अतिरेकी घडवणार असतील तर ह्यांना अनुदान द्यायचं कशाला आम्ही?
तुम्ही आता ईडी आणि ईओडब्ल्यूचा देखील उल्लेख केला होता. काही टेरर फंडिंगचे प्रयत्न या माध्यमातून होतात असं वाटतंय?
हो नक्की ना, कारण का ज्या पद्धतीने अतिरेकी यमनचा नागरिक सापडतोय तिथे, विशालगडमध्ये मोठा अतिरेकी येऊन सापडतोय, म्हणजे तिथे कुठे ना कुठेतरी टेरर फंडिंगचा पण अँगल आहे. हे संबंधित जे इकडे जे कुटुंबीय जर राहत होतं त्यांचे विजा पण संपलेला आहे, तरी ते लोक तिथे राहत आहेत. म्हणजे काय आहे, ह्यांचा कारभार बघा कसा आहे मदरशांमध्ये. आणि तिथे कुठला तरी हिंदू शिक्षक जायचा अगर प्रयत्न करत असेल तर तुम्ही चाकूनी मारता. म्हणजे तुम्हाला सर्व धर्मभावाची जी आमच्या मागे जी काही स्टोरी दिली जाते, गंगा जमुना तेजीब, हे कसल्या गंगा जमुना तेजीब, म्हणजे हिंदूंनी तिथे पाऊल पण टाकू नये. आणि आमच्या संस्थांमध्ये हे राजरोस पद्धतीने नाक घालतात, तिथे बुरखे घालून येणार ते चालणार, आणि आमचा कुठलातरी हिंदू शिक्षक जायला प्रयत्न केला तर त्याला डायरेक्ट चाकूनी भोसकणार, हा कुठला न्याय आहे?
राणे साहेब, अनेक अनेक रोहिंग्या बांगलादेशी सुद्धा मदरशांमध्ये ठेवल्या जात आहेत. अनेक अशी घटना.
म्हणून तर त्याची चौकशी आम्ही आमच्या सरकारच्या म्हणून करण्याची मागणी मी सीएम साहेबांकडे केलेली आहे की नाही? कारण का हे मदरसे नेमकं अतिरेक्यांचे अड्डे आहेत, अड्डे आहेत का? की रोहिंग्या बांगलादेशीमध्ये त्यांना ठेवण्यासाठी, त्यांना दूध पाजण्यासाठी हे काय अड्डे बनवले गेले आहेत का? याबद्दल महाराष्ट्र सरकार, शेवटी हा आमचा सुरक्षेचा प्रश्न झालेला आहे. आता यमनचा नागरिक आमच्या महाराष्ट्रामध्ये येतो, राहतो, बेकायदेशीर पद्धतीने राहतो, त्याच्या विजा संपल्यानंतर पण राहतो. कुठला हिंदू असं करू शकतो का? म्हणून ह्या बाबतीमध्ये सुरक्षेचं फार मोठं कारण निघालेलं आहे. म्हणजे सगळ्या मदरसांची चौकशी व्हावी की हे अतिरेक्यांना घडवणारे जे अड्डे नाहीत ना, कारखाने तर नाहीत ना, तर म्हणून प्रत्येकाला सर्च ऑपरेशन झालं पाहिजे. आतमध्ये काय चाललंय नेमकं,
सर, तुम्ही आता नंदुरबारचा उल्लेख केला, मात्र याच नंदुरबारमध्ये लोकसभेच्या वेळेस मतदानामध्ये देखील वाढ झालेली पाहायला मिळाली होती. नेमकं याच लोकांकडून खरं तर ही वाढ का?
ते हीच कारणं असू शकतात ना. ज्या पद्धतीने ह्यांच्या ऍक्टिव्हिटीज आहेत, ते लोक बेकायदेशीर पद्धतीने. आणि हे मदरसाचा फोटो बघा, हे महल झालंय आता, हे चालू काय, हे एवढे शो तरी कुठली साधी शाळा तरी बघताय का? हे बघा काय एवढे, हे सगळं बेकायदेशीर आहे. ही कशाला नाटकं पाहिजे आपल्याला? हे सगळं अनधिकृत अगर असेल म्हणजे, आणि मग ह्याची चौकशी झाली पाहिजे. आणि जी होत आता ह्याची होते, पण ह्या निमित्ताने महाराष्ट्राच्या अन्य मदरसांची पण चौकशी झाली पाहिजे. त्यांना का चालू ठेवावं अगर त्यांच्यात अशीच ऍक्टिव्हिटी चालू असतील तर?
सर, एक दुसरा एक प्रश्न होता मदरसा व्यतिरिक्त. शिवकुमार शर्मा संदर्भात ज्या नवी मुंबईचं प्रकरण होतं त्याच्यामध्ये आता जी माहिती समोर येते की रेहान अन्सारीला अटक झालेली, मात्र फैजान शेख अद्यापही फरार आहे. तुम्ही भेट घेतल्यानंतर ही पहिली अटक मानली जाते, दुसऱ्या अटकेसंदर्भात?
सगळे भेटणार, आमचे पोलीस सतर्क आहेत. तो जो काय हिरवा तो काय शेरवानी घातलेला तोच आहे, तो दुसरा जो अजूनपर्यंत फरार आहे तोही भेटणार. त्याच्याच हातात हेल्मेटनी तो तो ठेचून ठेचून मारत होता त्याला. म्हणजे जसा हा एक कार्टा भेटलाय ना, तो दुसरा कार्टा पण भेटणार, तो काय जास्त जाणार नाही लांब. शेवटी आमच्या महाराष्ट्रामध्ये आता हे इतिमा इजितिमा काय बोलतात त्याला, इज्तिमा जे नावाची जी काय ह्यांची नाटकं आहेत ती आता सौदी अरेबियामध्ये बँड आहे, तबलिगी जमा बँड आहे सौदी अरेबियामध्ये. मग आमच्याकडे कशाला ही नाटकं पाहिजे हे लोकांची? हे उरूस आणि हे इज्तिमाच्या नावाने हे लोकांना आपले सगळे सगळ्या ह्या मोठ्या मोठ्या आतंकी आणि हे सगळे इस्लामीकरण करायचं आमच्या राज्यामध्ये, ही नाटकं इथे नको ना.
परंतु पोलीस प्रशासनाकडनं पाहिजे तशी ऍक्शन नाही
सर, नवी मुंबई विमान ऍक्शन
काय काय
होत आहे. पोलीस प्रशासन जी
पोलीस प्रशासनाकडून
मग ही ऍक्शन कोणी घेतली आहे?
ऍक्शन घ्यायला हवी ती ऍक्शन अजून नाही घेत.
ही ऍक्शन कोणी घेतली आहे? पोलिसांनीच घेतली आहे ना, होणार ना आता ही ऍक्शन अमित लोकांनी.
इस्तमाच्या.
आता त्यांच्या जे काय आयोजक आहेत त्यांच्यावर पण कारवाई होणार. ज्या पद्धतीने त्या इज्तिमावरून येणाऱ्या दोन तरुणांनी एका हिंदूला अटॅक केलं, हिंदूवर हल्ला केला, त्याला मारून टाकलं, म्हणजे इज्तिमामध्ये होणारे भाषणांचं ते कारण असू शकतं. भडकाऊ भाषण नाव मोहम्मद साद नावाचा कोणतरी त्यांचा धर्मगुरू आलेला, त्यांनी जे काय दिलेलं भाषण आहे त्याच्यामुळे हे सगळ्या पद्धतीचे हल्ले झालेत का, ह्यावर थोडं आता चौकशी होणार, कोणालाही सोडणार नाही.
सर, नवी मुंबई एअरपोर्ट शेजारी सिडकोने एक अ, दर्ग्याचं बांधकाम केलं होतं, तिथं उरूस भरवण्यासाठी परवानगी दिलेली आहे वक्फने.
वक्फ त्याच्यावर चौकशी आमची चालू आहे ना. आम्ही काय अशा पद्धतीने आता जिथे तुम्ही अनधिकृत बांधकाम केलेलं आहे तिथे उरूस घेण्यासाठी आमची राज्य सरकार त्याच्याबद्दल कडक भूमिका घेणार.
हिंदी हिंदी
बोले.
सर, एक शहाजी शहाजीराजेंचा प्रश्न आहे. शहाजीराजेंची कर्नाटकातली समाधी आहे ती दुर्लक्षित असल्याचं इतिहासकार विश्वास पाटलांनी समोर आणलं होतं. त्याचे काही फोटो सुद्धा त्यांनी बाहेर आणले होते.
त्या बाबतीमध्ये आम्ही स्वतः आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करणार आहोत की आपण कर्नाटक सरकारशी बोलून शहाजी महाराजांच्या राजेंची जी काही समाधी आहे त्याची सुशोभीकरणाचे संदर्भात कर्नाटक सरकारने भूमिका घ्यावं घ्यावी. शिव शिवप्रेमी सगळे संघटना त्या निमित्ताने एकटतील. आम्ही शिवराय शिवरायांचे मावळे म्हणून आम्ही त्याच्यात काय योगदान देऊ शकतो का याही बाबतीमध्ये आम्ही सीएम साहेबांची त्या बाबतीमध्ये बोलू.
सर, संजय राऊत यांनी आज एकंदरीत जी टीका केलेली आहे कालच्या
याबद्दल काय आहे का? हे हिंदी में बोले क्या?
हिंदी हिंदी सर, हिंदी.
अमित शहांवरती सर टीका केलेली आहे.
हाँ बोलो, पर यहाँ हिंदी पहले संपवतो. देखिए, ऐसा है कि नंदुरबार में महाराष्ट्र सरकार के हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी का अभिनंदन करूंगा, हमारे पुलिस डिपार्टमेंट का अभिनंदन करूंगा कि नंदुरबार अक्कलकुआ में एक जामिया इस्लामिया इस्ता इशातुल उलीम इंस्टीट्यूट, ये जो कोई मदरसा शुरू था वहाँ वहाँ यमन का एक नागरिक मिला है. ये इलीगल तरीके से ये मदरसा चला गया चलाया जा रहा था. उनका वीजा खत्म होने के बाद भी यहाँ के जो ये जो फैमिली है जिनके ऊपर अभी पुलिस की पूरी इन्वेस्टिगेशन शुरू है, उनके उनके ऊपर अभी कार्रवाई और इन्वेस्टिगेशन हो रहा है. और ये मदरसा में क्या एक्टिविटीज होते थे, ये यमन का जो कोई आ, आके वहां रह रहा था वो क्यों रह रहा था, उसका क्या इंटेंशन था, इस सब के बारे में अभी हमारी पुलिस इसके बारे में इन्वेस्टिगेशन हो रहा है. इस बारे में मैं देवेंद्र जी फडणवीस का अभिनंदन करूंगा कि इसी तरीके से एंटी नेशनल एक्टिविटीज जो है इसके ऊपर हमको कड़ी नजर रखना ही है और आगे भी रखेंगे. पर इसके साथ ही महाराष्ट्र में जो बाकी जो मदरसे हैं उनके ऊपर भी मेरे को सवाल खड़ा करना है. उस बारे में भी मैंने सीएम साहब को आज सुबह ही लेटर लिखा है.
कि इस सारे जो महाराष्ट्र में जो मदरसे शुरू है, अगर इस मदरसे में इस तरीके के अगर टेररिस्ट मिल रहे हैं, इसके पहले भी विशालगढ़ में जब भी उस तरीके की सब शोर उठा था, वहां भी एक मदरसा में एक टेररिस्ट आके कुछ सालों पहले रहा था। तो ये जो मदरसे हैं ये इन टेररिस्ट लोगों को बड़ा करने के अड्डे बने हैं क्या? ये सारे टेररिस्ट एक्टिविटीज ये मदरसा के माध्यम से हो रहे हैं क्या? इस पे हमको महाराष्ट्र सरकार बन के से ध्यान रखने की जरूरत है। टेररिस्ट मतलब तालिबान को, मतलब मदरसा मतलब तालिबान को बढ़ावा देना। एक तरफ आप उसको एजुकेशन इंस्टीट्यूट बताते हो, फिर इस मदरसाओं में इस तरीके के लोग कैसे आके रह सकते हैं जो टेररिस्ट है? तो ये सारी चीजों के ऊपर जितने महाराष्ट्र में मदरसा है वो सबका इन्वेस्टिगेशन होना चाहिए, सर्च ऑपरेशन होना चाहिए, उसके अंदर क्या हो रहा है, कौन कौन उसके अंदर रह रहा है, कुछ वहां वेपन्स रखे गए क्या, उस सब चीज का इन्वेस्टिगेशन होना चाहिए। ऐसी मांग मैंने महाराष्ट्र सरकार के सीएम के पास तो की है और मैं खुद भी उसका फॉलोअप लेने वाला हूं, क्योंकि ये आखिर में हमारे सिक्योरिटी का सवाल है। इन मदरसों को अगर टेररिस्ट एक्टिविटीज को बढ़ावा के देने के लिए अगर इस्तेमाल किया जा रहा होगा तो ये सारे के सारे मदरसे महाराष्ट्र में खुले रहने चाहिए क्या? इस बारे में भी महाराष्ट्र सरकार बन के हमको सोचना पड़ेगा कि कोई भी आम आदमी के जिंदगी के खिलाफ अगर इस तरीके के सब एक्टिविटीज बढ़ रहे जा रहे हैं, उसके लिए अगर मदरसा को इस्तेमाल किया जा रहा होगा तो इसको इसके ऊपर कड़ी इन्वेस्टिगेशन होना चाहिए। उनके अंदर क्या चल रहा है उस बारे में सर्च ऑपरेशन, इस सब के बारे में मैंने लेटर लिखा है। ये जो नंदुरबार में जो मदरसा है, अभी इन मदरसाओं में कोई भी हिंदू पैर भी कदम भी नहीं रख सकता। कुछ सालों पहले एक हमारा एक हिंदू शिक्षक वहां उसने उस मदरसा में जाने की कोशिश की तो उसको चाकू से उसके ऊपर हल्ला किया गया। एक तरफ ये लोग सर्वधर्म समभाव का टेप रिकॉर्डर लगाते हैं और दूसरी तरफ इन मदरसाओं के मदरसाओं में कोई हिंदू भी पैर रख सकता नहीं है। हमारे देश में कुछ शरिया कानून लागू नहीं है। मदरसाओं में फ्राइडे को छुट्टी क्यों दी जाती दी जाती है, जब बाकी के एजुकेशन पॉलिसी के हिसाब से सिर्फ संडे को छुट्टी दी जाती है? तो मतलब देश के अन्य विद्यार्थियों को ये अलग न्याय और इन लोगों को अलग न्याय, ऐसा कुछ दो दो कानून हमारे देश में है क्या?
इनको एग्जाम के टाइम पे बुर्का पहनना है, मदरसाओं में शुक्रवार को छुट्टी देनी है. मतलब हमारे देश के अंदर रह के अलग कानून और एक अलग पाकिस्तान बनाने और अलग इस्लामिक देश तैयार करने का कुछ इन लोग का बहुत बड़ा षड्यंत्र हमको जो दिख रहा है, उस बारे में मैंने सीएम साहब को लेटर लिखा है. इस बारे सारे का जो इसका इन्वेस्टिगेशन का फॉलोअप है, मैं खुद लेने वाला हूं. मैं चाहता हूं कि ये मदरसा में अगर इस तरीके की, जहां सिर्फ अभी आजमगढ़ का भी आपको मैंने एक उदाहरण बताया जिसमें उसमें बड़ा बड़ा एक्शन हुआ है, उसके अंदर ई ओ डब्ल्यू, ई डी सबका सबका इन्वेस्टिगेशन शुरू है. इसके पहले भी बहुत सारे मदरसाओं में वेपन, हथियार रखने की भी बहुत सारे इंसिडेंट और अनुभव हमारे सामने, उदाहरण हमारे सामने आए थे. तो मतलब ये जो मदरसा है इसको महाराष्ट्र में चालू रखना है क्या? इस बारे में महाराष्ट्र सरकार बन के जो जो उसके बारे में जो फॉलोअप लेना है वो मैं खुद लेने वाला हूं.
ये कब से रह रहा था ये यमन का? कब से, कितने सालों से रह रहा था अवैध रूप से ये ये जो यमन का?
ये अभी दो दिन पहले इसका सब अरेस्ट ये यमन के नागरिक को हुआ है. ये देखिए, मैंने जो सीएम साहब को जो लेटर लिखा है वो ये है, वो आपका कॉपी आपको सबको दे दूंगा. तो ये दो दिन पहले ही दस फरवरी को इसमें वो यमन में जो रहने वाला जो नागरिक है, हा, उसको अरेस्ट किया है. उसके ऊपर सारे अलग अलग कलम लिखे. अभी उसके अंदर, उस मदरसा के अंदर सब तरीके का इन्वेस्टिगेशन होगा. वहां के आपको एसपी और सब आपको इंफॉर्मेशन और दे देंगे ये नंदुरबार के बारे में.
सर संजय
ऐसी ही एक घटना जो है आले फाटे में हुई थी, जैसे कि जिसमें जो एक अतिरेकी था उसको भी पुलिस ने पकड़ा, लेकिन इन अतिरेकों को हमेशा मदरसों में क्यों स्थान मिलता है?
इसलिए मैं बोल रहा हूं वो एजुकेशन इंस्टीट्यूट है, ये तालिबान के हेडक्वार्टर है ये सब मदरसा. इसलिए मैं बोलता हूं हर एक मदरसा की अभी जांच होनी चाहिए, अंदर कौन रह रहा है, किस लिए वो मदरसा की जगह को इस्तेमाल किया जाता है. आप गवर्नमेंट की फंडिंग मांगते हो और उधर बैठ के टेररिस्टों को दूध पिलाते हो, ऐसा नहीं चलेगा. कल वही टेररिस्ट जब अगर इधर कोई बॉम्ब हम, हमला करेंगे छब्बीस ग्यारह और इस तरीके जैसे, तो उसका जिम्मेदार कौन होगा फिर? इसलिए महाराष्ट्र गवर्नमेंट ने जिस तरीके की भूमिका इस नंदुरबार के मदरसा के बारे में ली है, उसी तरीके की भूमिका अन्य मदरसाओं के बारे में भी लेनी चाहिए. इस बारे में मैंने पत्र लिखा है.
सर
चला.
सर संजय राऊत यांनी.
अ, अमित शहा यांच्यावर देखील टीका केली आहे.
शरद पवार यांनी ज्या प्रकारे एकनाथ शिंदेना काल पुरस्कार दिला, त्यांचं म्हणणं होतं की महाराष्ट्रद्रोही अमित शहांना हा पुरस्कार मिळाला आहे.
अहो, संजय राजाराम राऊतला विचारेन, तू जो अमित भाईंवर जो टीका करतो, तुझ्या मालकाला विचारलंय का टीका करण्या अगोदर? तुझ्या मालकाने तुझी मालकीन किती वेळा अमित भाईंच्या वेळेसाठी दिल्लीमध्ये मागे पुढे फिरतायत, ह्याचे मग कधीतरी आम्हाला फोटोग्राफ सकट काही सी डी आर रिपोर्ट दाखवायला लागतील. तुझे मालक आणि तुझे मालकीन तिथे दिल्लीला अमित भाईंच्या गेटच्या बाहेर फिरत असतात. मग तू टीका करण्याच्या अगोदर जरा ज्याच्याकडून पगार घेतो त्याच्याबद्दल त्याच्याकडून जरा विचारून तरी टीका कर. कारण दोन दोन चेक येतात ना, एक सिल्वर ओक आणि एक मातोश्रीकडून. आता दोन्हीवर अगर लात मारला तर रस्त्यावर यायची वेळ लागेल.
तर ते सिल्वर शरद पवारांवर पण आज त्याने टीका करताना पाहायला मिळाले संजय राऊत.
शरद पवारांवर कुठेतरी आज शरद पवारांवर देखील टीका केलेली आहे कुठे.
म्हणजे ह्याचं म्हणून तर मी त्याचं पूर्ण नाव घेतो ना, कारण नेमकं ह्याचा बाप कोण? कारण लोक विचार तुम्ही त्याचं नाव का घेता, ह्याच्यामुळे घेतो. कारण आम्हाला वाटलं की तो मातोश्रीचा आहे आतापर्यंत, नंतर कळलं तो सिल्वर ओकचा आहे. आता हल्ली कळलं की मध्ये मध्ये दहा जनपथला पण लाल टपकवत बाहेर उभा असतो. आता त्यांच्यावर टीका करायला लागलं तर म्हणूनच त्याचं नाव घ्यायला लागतो ना, कारण हा राजकीय तसा लावारीस आहे. कधी कधी हातावर लिहायला लागेल मेरा बाप.
Hindi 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 Rane sir.
sir, एक अजून एक प्रश्न होता sir. केंद्रीय गृहमंत्र्याची मोठी कारवाई समोर येते.
चले बोल.
अमित शहा यांनी जवळपास आठशेहून अधिक मोबाईल ऍप्लिकेशन्स आणि तीन हजार दोनशेहून अधिक वेबसाईट बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. देशविरोधी कारवाई या ऍप्सच्या आणि वेबसाईट.
आम्ही ह्याच तर बाबतीमध्ये बोलतोय. आमचं राज्य सरकार आणि केंद्र सरकार कुठल्याही पद्धतीच्या देशविरोधी ताकदांना आमच्या देशामध्ये.